उद्या 1 फेब्रुवारी म्हणजेच रविवार आणि या दिवशी आलेली आहे माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा तिथी विशेष महत्त्व दिलं जातं, कारण हिंदू धर्म पंचांगानुसार माघ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माघी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा चंद्र कर्क राशीत आणि सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा माघ पौर्णिमा हा योग जुळून येतो. तर बघा मंडळी, नक्षत्र मंडळातील माघ नक्षत्रावर या पौर्णिमेचं नाव पडलेलं आहे. या माघ पौर्णिमेला 32 पौर्णिमा असे देखील म्हटलं जातं, कारण या दिवशी केलेल्या दानधर्माचे फळ हे 32 पटीने अधिक मिळत असतं अशी धार्मिक मान्यता आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. माघ पौर्णिमा ही पुत्रप्राप्तीसाठी आणि अखंड सौभाग्यवतीसाठी देणारी ही पौर्णिमा आहे. सर्व दुःखातून मुक्त करून मोक्षाकडे नेते. या माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येऊन आपल्याला आशीर्वाद देत असतात. तसेच या दिवशी गंगेमध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करत असतात, त्यामुळे पवित्र गंगेवरती स्नान करायला खूप जास्त महत्त्व दिलं जातं. या दिवशी लक्ष्मी नारायण आणि चंद्रदेव यांची पूजा देखील केली जाते. या माघ पौर्णिमेचा चंद्र आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो, त्यामुळे या दिवशी आपण जे काही सेवा करतो, जे काही उपाय करतो त्याचा आपल्याला दुप्पट पटीने म्हणजेच 32 पटीने हे फळ प्राप्त होत असतं. यासोबतच पितरांच्या शांतीसाठी, श्राद्धासाठी, तर्पण आणि पिंडदान करण्यासाठी हे देखील हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी पितृ हे पृथ्वीवरती आपल्याला भेटायला येत असतात आणि या माघ पौर्णिमेचा प्रारंभ रविवारी म्हणजेच 1 फेब्रुवारीला सकाळी 5:24 होणार आहे आणि समाप्ती ही 2 फेब्रुवारीला पहाटे 3:46 होणार आहे. आणि उदय तिथीनुसार माघ पौर्णिमा 1 फेब्रुवारीला म्हणजेच रविवारी ही साजरी केली जाणार आहे. या पौर्णिमेच्या दिवशी घरात सत्यनारायण पूजा केल्याने, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व दुःख क्लेश हे दूर होतात, जीवनात सुख समृद्धी येते आणि या दिवशी सर्व संकटांपासून मुक्त होण्याची लक्ष्मीनारायणाचे अनेक खास मंत्र जप करून काही उपायसुद्धा केले जातात. त्यामुळे व्यक्तीवरती देवी लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णूंची कृपा ही राहत असते. म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी श्रीमंत होणारे उपाय सांगणार आहे मंडळी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. आज मी तुम्हाला एक असा गुप्त उपाय सांगणार आहे ज्यामुळे 99% श्रीमंत लोक प्रत्येक पौर्णिमेला नक्की हा उपाय करतात, पण ते कोणालाही सांगत नाही. होय, हे तुम्ही खरंच ऐकलेलं आहे. ते लोक जाणून बुजून हे गुप्त ठेवतात, कारण त्यामुळे लक्ष्मी माता त्यांच्या घरात स्थिर राहतात आणि धन धान्य समृद्धी सतत वाढत राहते.
आज मी हे सगळं तुमच्यासोबत उघड करणार आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा, कारण शेवटी खूप शक्तिशाली मंत्र आणि विशेष टिप्स देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या मनात जे वाटेल ती एक छोटीशी कमेंट करा. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करते. पौर्णिमेचं महत्त्व हे श्रीमंत लोकांचा संबंध. तर मंडळी, पौर्णिमा म्हणजे चंद्र पूर्ण होतो ती तिथी. या दिवशी चंद्राची किरणं अमृतासारखी असतात. विशेष म्हणजे शरद पौर्णिमेला तर ही सोन्यासारखी मानली जाते. पण फक्त शरदच नाही, प्रत्येक पौर्णिमेला लक्ष्मी मातेची विशेष कृपा असते. श्रीमंत लोक हे जाणतात. ते ज्योतिष, वास्तू आणि शास्त्र याचा अभ्यास करतात. ते म्हणतात, अमावस्येला कर्ज फेडायचं, पण पौर्णिमेला धन वाढवायचं. त्यामुळे ते पौर्णिमेला काही खास गोष्टी करतात. त्यामुळे लक्ष्मी माता त्यांच्या घरातून कधीच जात नाही. लक्ष्मी मातेची छोटीशी कथा सांगते, मनपूर्वक ऐका. एका गावात एक गरीब शेतकरी होता. त्याचं घर कायम कर्जात होतं. एकदा पौर्णिमेच्या रात्री त्याला स्वप्नात लक्ष्मी माता दिसल्या. माता म्हणाल्या, माझ्या पूजनात तुझी सेवा कमी पडत आहे, तुझी श्रद्धा कमी आहे. तू फक्त मागतोस पण स्थिर करण्यासाठी काही करत नाहीस. दुसऱ्या दिवशी शेतकऱ्याने पौर्णिमेला चंद्राला कच्चं दूध, तांदूळ, साखर अर्घ्य दिलं. तुळशीला दूध अर्पण केलं. श्रीसुक्ताचा जप केला. फक्त 3 महिन्यात त्याच्या घरात लक्ष्मी स्थिर झाली. पीक चांगलं आलं, कर्ज फिटलं, नवीन व्यवसाय सुरू झाला. तर मंडळी, ही कथा खरी आहे. अनेक लोकांनी याचे अनुभव सुद्धा घेतलेले आहेत. तर श्रीमंत लोक काय उपाय करतात हे 7 प्रभावी उपाय मी तुम्हाला आता इथे सांगणार आहे. तो व्हिडिओ अगदी मनापासून पहा. तर पहा, पहिला उपाय आहे चंद्राला अर्घ्य. सगळ्यात महत्त्वाचं, पौर्णिमेला सूर्यास्तानंतर चंद्र दिसताच एका तांब्याच्या पितळाच्या भांड्यात कच्चं दूध घ्या. त्यात 1 चमचा तांदूळ आणि 1 चमचा साखर मिश्रण मिसळा. चंद्राकडे तोंड करून हे अर्घ्य द्या. चंद्राला अर्घ्य देताना आपल्याला हे बोलायचं आहे, हे चंद्रदेवा, मातोश्री लक्ष्मीला माझ्या घरी पाठवा. हे अर्घ्य घरी आणून तुळशीला अर्पण करा. नंबर दुसरा, तुळशीला कच्चं दूध, तुळशीच्या रोपाला कच्चं दूध अर्पण करा. त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे ओम तुळशीये नमः हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. हे रोज नाही, फक्त पौर्णिमेलाच करा, लक्ष्मी स्थिर होते. तर पहा, नंबर तिसरा, श्री सूक्त कनकधारा स्तोत्र पाठ करा. संध्याकाळी स्वच्छ कपडे घाला. श्री सूक्त 11 वेळा किंवा 21 वेळा, 108 वेळा करा. स्क्रीनवर मी तुम्हाला या 2 ओळी लिहून देणार आहे. ओम हिरण्यवर्ण हरिणी सुवर्ण रजत शस्त्रजाम हे मंत्र आपल्याला बोलायचं आहे. तर बघा, नंबर 4, लक्ष्मी बीज मंत्र. कमळगट्टे किंवा स्फटिक माळ घ्या. मंत्र ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. किमान एक माळ 108 वेळा जप करा.
तर हे मंत्र खूप शक्तिशाली आहेत. नंबर 5, खडेमिठाचा उपाय. कर्जासाठी हा उपाय एकदम खास आहे. पौर्णिमेला नवीन खडेमीठ घ्या, ते लाल कपड्यात बांधून लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवा. दुसऱ्या पौर्णिमेला ते बदलून जुने मीठ टाकून देऊन नवीन मीठ आपल्याला घ्यायचं आहे. हे मीठ आपल्याला नदीमध्येच टाकायचं आहे. नंबर 6, घर स्वच्छता ठेवा, कारण माता लक्ष्मीला घर स्वच्छ आवडतं. जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी ही वास करत असते. सकाळी घराची पूर्ण स्वच्छता करा. संध्याकाळी तुपाचा दिवा लावा, त्यात थोडं केशर टाका. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. नंबर 7, दान छोटं पण नियमितपणे. पौर्णिमेला गरिबांना दूध, तांदूळ किंवा पैशाची मदत करा. श्रीमंत लोक त्यांच्याकडे पैसे यायला लागले की ते गरिबांना दान करतात. जेवढं शक्य होईल तेवढं आपल्याला दान करायचं आहे, कारण दान दिलं ना आपल्याकडे दुप्पटपटीने येतं. हे पहिल्यापासून पहिलेचे लोक पण म्हणत होते, दान केल्याने आपल्याला कमी पडत नाही. त्यासाठी दान हे करत जावा, कारण लक्ष्मी आपल्याकडे धाव घेते. मन साफ ठेवलं ना तरी लक्ष्मी आपल्याकडे धाव घेत असते. तर हे 7 उपाय होते. तर याच्यातले उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा फरक खूप जाणवेल. हे सगळे उपाय श्रद्धेने नियमित केले तर तुमच्या आयुष्यात धन, समृद्धी आणि सुख येईल. श्रीमंत लोक हे का बोलत नाहीत? कारण हे त्यांचे गुप्त रहस्य आहेत. पण आज मी तुमच्यासाठी हे रहस्य उघड केले आहेत. आता निर्णय तुमचा आहे. उद्याच पौर्णिमा आहे, तुम्ही उद्याच हा उपाय करू शकता. पौर्णिमेपासून सुरुवात करा. एकदा सुरू केलात की तुम्ही स्वतः अनुभवाल की लक्ष्मी कधी तुमच्या घरी वास करते. जर तुम्हाला हे उपाय आवडले असतील तर लाईक करा, कमेंटमध्ये लक्ष्मी प्रसन्न होवो असं लिहा आणि चॅनलवर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून पुढचे पौर्णिमेचे उपाय नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तुमच्या सर्वांच्या घरात सदा लक्ष्मी वास करो, धनधान्य, सुख समृद्धी आणि आरोग्य हे नेहमी तुमच्यासोबत राहो. जय माता लक्ष्मी, जय श्री गणेश, जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.